जय येडामाय. नमस्कार मित्रांनो, मी येडेश्वरी देवस्थान मोहोळ पुजारी अमोल राजगुरू मोहोळकर तुम्हा सर्वांचे आपल्या हक्काच्या म्हणजेच येडेश्वरी आईसाहेबांच्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आणि व्हिडिओला वेळ जरा देखील न वाया घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या व मुद्द्याच्या विषयाला बोलण्यासाठी सुरुवात करूया. तर तुम्ही सर्वांनी थंबनेलमध्ये बघितलंच असेल, आजचा जो विषय आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे, तो म्हणजे पानाचा विडा काढण्याबद्दल अफवा. आता तुम्हा सर्वांना माहीतच आहे, श्री येडेश्वरी देवी येरमाळा या आईसाहेबांचा पानाचा विडा काढण्याचा एक विधी असतो. तर याबद्दल समाजामध्ये खूप गैरसमज आहेत किंवा खूप चुकीच्या प्रथा किंवा खूप चुकीचे गैरसमज आहेत, तर त्यावर खुलासा करणं हा आपला आजचा मुख्य उद्देश आहे. तर मला महाराष्ट्रातील भरपूर भाविक भक्तांचे फोन आले की येडेश्वरी देवीचा पानाचा विडा कुणी कांडावा, कुणी कांडू नये किंवा येडेश्वरीचा पानाचा विडा काढण्यासाठी काही नियम आहेत का, याबद्दल तुम्ही व्हिडिओ बनवा. त्यामुळे आजचा आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर श्री येडेश्वरी देवीचा पानाचा विडा कोण कांडू शकतं? ज्यांच्या अंगात दैवी संचार आहे त्यांनीच पानाचा विडा कांडावा का, याबद्दल आज आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. पण त्यापूर्वी तुम्हा सर्व भाविक भक्तांना माझी अगदी कळकळीची मनापासून एक छोटीशी विनंती आहे की ज्या पण कोण्या दैवी भक्तांनी अजून आपल्या हक्काच्या म्हणजेच येडेश्वरी आईसाहेबांच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी अगदी मोठ्या मनानं सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. शेजारील बेल आयकॉनची घंटी आहे त्याला देखील प्रेस करून घ्यायचं आहे. म्हणजे इथून पुढं जे पण काय आपण दैवी भक्तीचे व्हिडिओ असतील, देवांच्या माहितीचे व्हिडिओ असतील, विशेषतः येडेश्वरी आईसाहेबांच्या माहितीचे व्हिडिओ असतील, आपण ज्या पण वेळेस आपल्या या यूट्यूब चॅनलवर सोडू ते सर्वप्रथम व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. त्या व्हिडिओचा सखोलमध्ये लाभ सर्वप्रथम तुम्हाला घेता येईल आणि त्या माहितीचा तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायदा होईल. हाच आपला नितळ आणि शुद्ध उद्देश असतो, हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ सर्वांनी बघा आणि तुमच्या सर्व भाविकांपर्यंत नक्की शेअर करा, म्हणजे पानाच्या विड्याबद्दलची जी काही अफवा आहे ते वाढणार नाही आणि आईसाहेबांच्या सेवेचा लाभ सर्वांना घेता येईल. तर चला आता आपण सविस्तरपणे याबद्दल खुलासा करूया. आता येडेश्वरी देवीचा पानाचा विडा, आता हे नेमकं आहे काय? येडेश्वरी देवीचा पानाचा विडा काढणं म्हणजे नेमकं आहे काय, याबद्दल आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊया.
आता तुम्हा सर्वांना तर माहीतच आहे, प्रत्येक देवी देवतांना काही ना काही प्रिय असतं किंवा प्रत्येक देवी देवतांच्या पूजेमध्ये किंवा त्यांच्या साधनेमध्ये किंवा त्यांच्या सेवेमध्ये विशिष्ट प्रथा ही कित्येक वर्ष, कित्येक सालोनसाल किंवा कित्येक पिढ्यानपिढ्या ही प्रथा चालत आलेली असते. म्हणजेच ती देवाला प्रिय असते असं देखील म्हणायला हरकत नाही ती सेवा. आणि तीच सेवा आपण निरंतर पुढे चालवत असतो आणि त्याचा आपल्या मनामध्ये एक समज असतो की ही प्रथा कित्येक वर्षापासून चालत आलेली आहे, याचा अर्थ त्या देवाला किंवा आपण ज्या देवाची पूजा करतो त्या देवाला ती प्रथा आहे, याचा अर्थ ती देवाला खूप आवडते असं देखील आपल्या मनामध्ये एक संभ्रम बनतो. तर याच शुद्ध उद्देशाने आपण ती प्रथा पुढे चालवत असतो. तर येरमाळ्याच्या येडेश्वरी आईसाहेबांच्या बाबतीत देखील तसंच आहे. हजारो वर्षापासूनची ही प्रथा आहे पानाचा विडा काढण्याची, आईसाहेबांना मुखामध्ये भरवण्याची. ज्या पद्धतीने माता भगवती म्हणजेच पार्वती स्वरूपिणी सर्व शक्त्या असतील, म्हणजेच पार्वती मातेची इतर रूपं ज्या पद्धतीने काळूबाई असेल, यल्लम्मा देवी असेल, एकवीर आई असेल, रेणुका माता असेल, अशा पार्वती स्वरूपिणी ज्या पण काही देव्या आहेत त्या सर्वांना पानाचा विडा हा अत्यंत प्रिय आहे, हे सर्वांना माहीतच आहे. पण रेणुका आणि येडेश्वरी या दोन रूपामध्ये आईसाहेबांना पानाचा विडा हा कांडून दिला जातो, म्हणजे बारीक करून दिला जातो किंवा बारीक कुटून दिला जातो एखाद्या दगडाच्या खलबत्त्यामध्ये किंवा लोखंडाच्या खलबत्त्यामध्ये तो विडा कांडला जातो बारीक सर्व पदार्थ घालून आणि तो बारीक केलेला विडा आईसाहेबांच्या मुखामध्ये भरला जातो. आईसाहेबांना हा पानाचा विडा अतिशय प्रिय आहे. पण इतर रूपामध्ये तो अख्खा जरी पानाचा विडा दिला तर आईसाहेब मान्य करून घेतात. पण येडेश्वरी आणि माहूरगडची रेणुका, येरमाळ्याची येडाई आणि माहूरगडची रेणुका या दोन रूपामध्ये आईसाहेबांना हा पानाचा विडा खलबत्त्यामध्ये कांडून दिला जातो, हे सर्वांनी लक्षात घ्या. तर ही एक प्रथा आहे आणि ती प्रथा आपण श्रद्धेने जोपासतोय. पण अशा एवढ्या सुंदर प्रथेमध्ये काही भाविक भक्तांनी असे गैरसमज केलेले आहेत की ज्यांच्या घरामध्ये येडेश्वरी मातेचा संचार आहे किंवा परडी आहे, माळ परडी, अशाच भाविक भक्तांनी फक्त विडा काढला पाहिजे. जर इतर कुणी काढला तर येडामाई त्यांच्या घरी येते किंवा त्यांना त्रास करते किंवा त्यांच्या घरामध्ये संकट विघ्न येतात, अशा पद्धतीच्या अफवा आहेत. याबद्दल मला बऱ्याचशा भाविक भक्तांचे फोन आले की हे खरं आहे का दादा म्हणून. तर हे पूर्णतः चुकीचं आहे. एखाद्या देवाची जर आपण सेवा करत असेल तर त्या देवाच्या सर्व प्रथा आपण करू शकतो. आपल्याला ज्या सेवा केल्यानंतर आनंद मिळतो अशा सर्व सेवा आपण निश्चितपणानं केल्या पाहिजेत आणि आपला देव देखील ती सेवा अगदी मोठ्या मनानं मान्य करून घेतो. कुठलीही सेवा किंवा कोणताही तुमची जी काही तुम्ही कार्य करताय याच्या मागचा भाव खूप महत्त्वाचा असतो, हे सर्वांनी लक्षात घ्या. तुमची भावना काय, तुम्ही कोणत्या भावनेने कोणत्या उद्देशाने ते कार्य करताय हे खूप महत्त्वाचं असतं आणि त्याच्यावरच तुमचं त्याचं फळ हे तुम्हाला निश्चित होत असतं. जर तुम्ही शुद्ध उद्देशानं जर एखादं कार्य करत असाल तर निश्चितपणाने तुम्हाला त्याच्यामध्ये लाभ होईल, हे लक्षात घ्यायचं आहे सर्वांनी. परत अशा देखील अफवा आहेत की ज्यांच्या अंगामध्ये संचार आहे, म्हणजेच देवीचं वारं येतं, अशाच भाविक भक्तांनी फक्त येडेश्वरी मातेचा पानाचा विडा आपल्या घरी काढला पाहिजे. पण हे पूर्णतः चुकीचं आहे, असं काही नाही. त्यानंतर अजून एक खूप मोठी अफवा आहे, ती म्हणजे येडेश्वरी देवीचा पानाचा विडा जर आपण खाल्ला तर येडेश्वरी देवी पाठीमागं येते किंवा त्रास करते किंवा घरामध्ये भरपूर संकटं येतात किंवा आपल्याला शारीरिक त्रास भरपूर होतो. हा सर्वात मोठा गैरसमज आहे, हे सगळ्या भक्तांनी लक्षात घ्यायचं आहे. तो आईसाहेबांचा प्रसाद आहे, अतिशय सत्वगुणांनी भरलेला तो पानाचा विडा आहे आणि असं पानाचा विड्याचा प्रसाद मिळणं खूप भाग्यवंताचं काम आहे. आणि असा विडा खाल्ल्यानंतर कधीही आईसाहेब कोणाच्या घरी जाणार नाहीत किंवा त्या भक्ताला त्रास करणार नाहीत. असे गलिच्छ जे काही विचारसरणी आहे हे कुणीही पसरवायची नाही, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. आईसाहेब ह्या भक्तवत्सल दयाळू आहेत, भक्तगण आहेत, दयाघन आहेत. आईसाहेब म्हणजे मायेचा पदर म्हणलं तरी हरकत नाही. अशा या आदिमाया आदिशक्ती कधीही आपल्या भक्ताला त्रास देणार नाही. त्यामुळे जर तुम्हाला कुणी असा आईसाहेबांचा पानाचा विडा जर काढल्यानंतर प्रसाद म्हणून जर तो तुम्हाला दिला तर मनामध्ये कोणतीही शंका न बाळगता अगदी स्वतःला भाग्यवंत समजा आणि आनंदाने तो प्रसादाचा विडा ग्रहण करा. निश्चित तुमच्या मागचे तमोगुण, तुमच्या मागच्या ज्या काही इडा पिडा, संकट, दारिद्र्य, दुःख नक्कीच आईसाहेब दूर करतील, तुमच्या मनोकामना इच्छा पूर्ण करतील. एवढा सत्वगुणाचा पानाचा विडा आईसाहेबांना प्रिय असणारा, याचं महत्त्व आहे, हे सगळ्यांनी जाणून घ्या. परत अजून एक अफवा आहे की पानाचा विडा कांडायचा म्हणलं तर आराधी लोक घरी बोलवून गाणी ठेवूनच पानाचा विडा कांडावा, तर हे चुकीचं आहे. जर तुमची ऐपत असेल, तुम्ही श्रद्धेने आईसाहेबांचा थाटमाट करण्यासाठी जर कांडत असाल तर तुम्ही निश्चितपणाने आराधी लोकांना घरी बोलवून किंवा आराधी मंडळींना, भक्त मंडळींना, देवीच्या भक्तांना बोलवून तुम्ही घरी निश्चितपणाने पानाचा विडा कांडा, अतिशय उत्तम आहे, आईसाहेब प्रसन्न होतील. पण एखादा गरीब भक्त असेल, त्याची परिस्थिती नाही की आपण आराध्यांचा विडा देऊन किंवा चार लोकांना आपल्या घरी बोलवून त्यांचं मान मानतूक, त्यांचं जे काही पाहुणचार आहे ते करून त्यांना जे काही दक्षिणा देऊन आपल्या घरी गाणी म्हणत विडा काढणं हे जर एखाद्या भाविक भक्ताला गोरगरीब शक्य नसेल तर काहीही प्रॉब्लेम नाही. तुम्ही अगदी मोबाईलवर जरी आईसाहेबांची गाणी किंवा स्तुती करत करत जरी तुमची तुम्ही तुमच्या तुमच्या घरी जरी तुमची तुम्ही वैयक्तिक विडा काढला तरी देखील आईसाहेब अगदी मोठ्या मनानं आनंदाने स्वीकार करून घेतात. हे सगळ्यांनी लक्षात घ्या. मनामध्ये गोरगरीब भक्तांनी मनामध्ये अजिबात संकोच आणू नका की आईसाहेब आपला विडा मान्य करून घेतील का किंवा घेणार नाहीत, अशी कोणतीही मनामध्ये अफवा आणू नका. आईसाहेब भक्तवत्सल आहेत. तुमची साधी भोळी सेवा आईसाहेब नक्कीच रुजू करून घेणार. आईसाहेबांना तुमचा भाव, तुमची भक्ती खूप महत्त्वाची आहे आणि आईसाहेबांना आंतरदृष्टीने तुमचा भाव सर्व समजतो. त्यामुळे तुम्ही कोणत्या भावनेने करताय हे खूप महत्त्वाचं आहे. आणि हो, जर तुमची खरंच परिस्थिती चांगली असेल तर तुम्ही नक्की आराध्यांना घरी बोलवा, त्यांना मानाचं कुंकू द्या, त्यांची गाणी ठेवा आणि अशा गाणी म्हणत वाजत गाजत आईसाहेबांचा पानाचा विडा करा. तुम्हाला देवीनं दिलं आहे म्हटल्यानंतर तुम्ही देखील आईसाहेबांसाठी काहीतरी खर्च करणं हे तुमचं देखील कर्तव्य आहे. मी हे जे सांगत आहे की बिना गाण्याचं करा, हे अत्यंत गरीब लोकांसाठी सांगत आहे किंवा अत्यंत गरीब भाविक भक्तांसाठी सांगत आहे, जे खूप गरीब आहेत, ज्यांचं एक टायमाचं जेवणाची सुद्धा म्हणजे परिस्थिती नाही. ज्यावेळेस ते कामावर जातील किंवा काम करतील त्यावेळेस त्यांचं हातावरचं पोट आहे, अशा भाविक भक्तांसाठी सांगतो. येडामाईचे असे कित्येक भक्त आहेत की ते खूप गरीब आहेत पण प्रामाणिक आहेत, कष्ट करतात आणि आपलं उदरनिर्वाह करतात, आपल्या स्वाभिमानाने जगतात. तर अशा भाविक भक्तांनी मनामध्ये कोणताही संकोच न आणता तुम्ही घरातल्या घरात जरी पानाचा विडा काढला तरी आईसाहेब मोठ्या मनानं रुजू करून घेतात. अजून एक अफवा होती बऱ्याचशा भाविक भक्तांमध्ये की येडेश्वरी मातेचा पानाचा विडा आपण घरी कांडावा का स्वयंभू ठिकाणी म्हणजेच येरमाळा देवस्थान, येडेश्वरी देवस्थान येरमाळा येथे कांडावा. तर हा देखील प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. तर तुम्ही शक्यतो डोंगरावर कांडावा, म्हणजेच देवीचे जे काही पुजारी आहेत गुरवदादा, त्यांचा संपर्क साधून तुम्ही त्यांच्या हातून देखील तिथं येरमाळ्यामध्ये पानाचा विडा कांडू शकता. जर तिथं शक्य नाही झालं तर तुमच्या घरामध्ये देखील तुम्ही कांडू शकता, याच्यामध्ये देखील काही चुकीचं नाही. तुम्हाला जे योग्य वाटतं किंवा जे आईसाहेब करून घेतील त्या दोन्हीही सेवा अगदी मोठ्या मनानं आईसाहेब मान्य करून घेतील. त्यामुळे या बाबतीत मनामध्ये कोणताही संकोच आणायचा नाही. तुम्ही घरीही काढला तरी चालतो, डोंगरावरही काढला तरी चालतो. आता सध्या काही भाविक भक्तांनी येडामाईचे 17 शुक्रवारचे पवित्र व्रत केलेले आहे, तर त्यामध्ये देखील भाविक भक्त येडामाईच्या पानाचा विडा कांडत आहेत, तर तिथं देखील तुम्ही कांडू शकता. आईसाहेबांना अत्यंत प्रिय आहे हा पानाचा विडा. तर आजपर्यंत या पानाच्या विड्याबद्दलच्या अफवा तुम्ही ऐकलेल्या आहेत का किंवा तुमच्या भागामध्ये देखील अशा अफवा पसरलेल्या आहेत का, आणि ही सत्य माहिती किंवा खरी माहिती तुम्हाला आजपर्यंत माहिती होती का? मला नक्की खाली कमेंट्समध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. म्हणजेच तुमच्या जवळपास जर अशा अफवा पसरत असतील आणि काही येडेश्वरी भक्तांना चुकीची माहिती मिळत असेल तर त्यांना योग्य माहिती मिळेल आणि त्यांना आई येडामाईची सेवा करण्याची संधी मिळेल, ते पण अगदी योग्य पद्धतीनं. त्यामुळे नक्कीच तुम्ही शेअर करचाल व्हिडिओ ही अपेक्षा ठेवतो. आणि तुमच्या देखील मनामध्ये काही प्रश्न असतील की त्याची उत्तरं मी द्यावी अशी तुम्हाला वाटत असेल तर नक्की तुम्ही तुळजाभवानी आणि येडेश्वरी मातेबद्दल मला प्रश्न खाली करू शकता कमेंट्समध्ये. त्याच्यावर मी तुम्हाला नक्की व्हिडिओ बनवून उत्तर देईन आणि तुमच्या प्रश्नामुळे इतरही भाविक भक्तांना देवांच्या माहितीची जी काही माहिती आहे ते सर्वांपर्यंत पोहोचेल. तर नक्की कमेंट्स करा आणि व्हिडिओ आवडला तर मन भरून कौतुक करायला देखील विसरू नका. तुमच्या कौतुकाने आम्हाला पैसे नाहीत मिळत, पण नवनवीन व्हिडिओ बनवायचे प्रोत्साहन खूप मिळतं, हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. तर भेटूया अशाच आपण एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय येडेश्वरी, जय येडामाय.